Hello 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 hello.
बोल ना आई, बोल ना, मला ऐकायला येत आहे ना, बोल बोल.
कशी आहे म्हणतो? आली का तू ननद? तिथंच आहे का, घरीच आहे का तू? हं? आली का? काही काही बोलत तर नाही ना? सगळं ठीक आहे ना?
आई एकदम ठीक, सगळं ठीक, सगळं ठीक आहे. तू म्हटल्याप्रमाणे मी माझ्या ननदबाईचं हसून स्वागत केलं आणि सगळा स्वयंपाक सगळं त्यांच्यासाठी हसत हसत करते, सगळं ठीक आहे. पण आई का तुला कसं असं का वाटलं की सगळं ठीक नाही असणार म्हणून?
अहो बाई काय सांगू बाई मनीषा तुले, रातच्या ना मला स्वप्नच गाडा बेकार पडलं बापा.
कसं काय काय दिसलं आई तुला?
बापा तू गाडी भांडली सगळे संग, तुझी ननद आली, तुझी ननद तुया मोठा मारामारी, मग जवाय नाही तुले मारलं, त्या सासूले तुनं मारलं, मग तुझ्या सासऱ्यानं तुझ्या सासूले मारलं. हा असं घाड स्वप्न पडलं हो बापा. मग एवढं भांडण करून तू त्रिशाले तिथंच टाकून दिली आणि येऊन गेली. हा घरी येऊन गेली तू भांडण करून, असं स्वप्न पडलं हो बापा. हा मी म्हणलं का खरंच असं झालं असं काय बापा म्हटलं. हा तू म्हणतच होती त्या दिवशी का रागात होती तू बापा, त्या सासून इकडे येऊ नाही दिलं म्हणून. मला वाटलं का तू भांडलीस का बापा तुझ्या ननद संग, असंच वाटलं बापा मला. पण सगळं ठीक आहे ना? आता उठली आणि काही फोन लावतो आणि काही नाही, काही फोन लावतो आणि काही नाही तुले. आता ते बाबा जेवण खाऊन करून गेले आणि लगेच फोन लावली तुले.
<laughs> आई ग आई, तू मनात धास्ती ठेवली असणार की मनीषा भांडण तर नाही करणार, नाही तर तिची ननद भांडण तर नाही करणार, असं तसं, म्हणून तुला तसं स्वप्न पडलं. तसं काहीच नाही झालं आई, काहीच नाही, एकदम शांत घर आहे, सगळं खूप सुरळीत चालू आहे, सगळं ठीक आहे. तू नको टेन्शन घेऊ, मी सगळं हँडल करते. मी तुझ्यापर्यंत भांडण झाले ना आई, तरी मी तुझ्यापर्यंत गोष्ट येऊ देणार नाही. मी इच्छा इथंच सगळं सांभाळून घेते. सासरचं भांडण मी माहेरी येऊ देणार नाही आई, एवढं तू लक्षात ठेव. एवढं तुझं शिक्षण मला आहे, मला माहित आहे. माहेरी झालेलं भांडण सासरी येऊ द्यायचं नाही आणि सासरी झालेलं भांडण माहेरी येऊ द्यायचं नाही, मला पक्क माहित आहे. तर तू निश्चिंत हो, तू काही काळजी करू नको.
हो मनीषा तसंच पाहिजे बापा, पण पाय बापा अति नको होऊ देऊ. हा खूपच अति झालं तर मग एकदम अति बी झालं तरी पोरी बारी सांगत नाही. हा अति आपल्या डोक्यावरून पाणी गेलं तर मग तर सांगाच लागते बाई. हा
अति मी होऊच नाही देत ना आई, मी अति होऊच नाही देत. हो ठीक आहे.
हो बेटा.
घे जो मनीषा, हे पनीर घे.
तुम्ही पण या दुपारी जेवण करायला.
ठीक आहे, बाईचे सासू सासरे आले म्हणजे मला फोन करजो, मी येऊन जाईन. हं?
हो ठीक आहे. हॅलो आई बोल.
कोण जवळ वय काय हो सांगितली नाही हा ड्युटीवर जायचे आहे म्हणून?
ते नव्हतेच आई घरी, तुझा कॉल आला तेव्हा त्यांचीच वाट बघत मी बाहेरच उभी आहे गेट जवळ. ते पनीर घ्यायला गेले होते आणि नंतर मग गेले त्यांच्या ड्युटीवर. माझ्या ननदबाईचे सासू सासरे येत आहे म्हणून मी त्यांच्यासाठी पनीर वगैरे मागवलं.
हा तू ननद आली आणि आता तिचे सासू सासरे येते आईले.
आई मीच बोलावून घेतलं त्यांना. मी आता एवढं सविस्तर तुला सांगू नाही शकत, मी तिथे येईल ना तेव्हा मी तुला सगळं सांगते, ठीक आहे? चल आता मी स्वयंपाक करते त्यांच्यासाठी, ते येतीलच 11 11:30 वाजेपर्यंत, तर मी स्वयंपाक करते त्यांच्यासाठी, पनीर वगैरे बोलावून घेतलं, मस्त स्वयंपाक करते आता त्यांच्यासाठी, ठीक आहे? चल आई मग ठेवते.
बरं ठीक आहे, कर कर मस्त स्वयंपाकी कर, जीव खाऊ घाल सगळ्याले.
हो हो आई चल ठेवते.
ठेव ठेव.
आई तू काय सगळंच बोलली का? काहीच तुला आठवण नाही का आता? काहीच माहित नाही का रीती रिवाज? काहीच नाही माहित तुला? सरच बोलली का तू?
काय हो, काय करायला लावता आता मले?
नाही मी आली तेव्हा म्हणत होती का वहिनी माहेरी जातो म्हणे, आता वहिनीच्या भावाचं लग्न आहे ठीक आहे माहेरी जावं लागते, पण तुले नाही माहित आई? वहिनीला नसेल माहित पण तुले ज्या भावाचं लग्न आहे ना तोच भाऊ बहिणीला घेवाले येते, बहिणीला घेवाले येते आणि बहिणीला घेऊन जाते तो भाऊ, बहीण आपल्या पायानं जात नाही, माहित नाही तुला?
माहित आहे मले. हा मले शिकून राहिली तर मले माहित आहे, म्हणून तर मी तिला जाऊ नाही दिली. बॅग भरली होती तिनं, भरली बॅग मी ठेवायला लावली. काऊन ठेवायला लावली? तू येतं का नाही येत हे तर मला माहितच नव्हतं. हा मले बाद मध्ये तुझ्या फोन आला मग तू येऊन राहिली म्हणून. जेव्हा मी तिला पहिलेच मी तिला मना केलं जाऊ नाही दिला. तू नाही येतो येवाचं तर मीच झालं हे, पण मी पहिलेच तिला मना केली काहून तिचा भाऊ आला पाहिजे तिला घेवाले ना घेऊन गेला पाहिजे म्हणून. मी तेव्हा बोलली नाही, मी चुपचाप राहिली. म्हणलं यायला समजन, हिला नाही समजत, तिच्या माईला तर समजायला पाहिजे का पोराले पाठवलं पाहिजे, पोरीले घेवाले.
असं आई म्हणतो ना, ह्या कारणासाठी वहिनीला जाऊ नाही दिली का? बाप्पा बाबा, तू तर मग बोलली पण नाही मग वहिनीले का त्या भावाला तुला पाठवत नाही, तुला जाऊ देत नाही म्हणून. अशी काऊन म्हणली मग तू का उर्मिला येते म्हणून तू नको जाऊ म्हणून? तर मग वहिनीला काय वाटलं का बाबा पोरगी येते तर मला नको जाऊ म्हणते, अशी म्हणते सीधी. त्या भाऊ येऊन घेवायला सीधी काऊन नाही बोलली तू? तोंडावर बोलून द्यायचा आहे, चुपचाप नाही राहायचा.
बोलत होती मी, बोलत होती, पण हे कपडे घेवायला चालले होते, म्हणलं आताच नाही बोलावं म्हटलं. हा हिच्या माझ्या लक्षात येईन तर हे पोराले पाठवन, मी मग बोलन म्हटलं. आता मग तुझाही फोन आला, म्हटलं आता चुपच राहा, आता तू येतं तुले जाऊ दे दिली असती मग मी बोलली असती.
असं काय म्हणून तू चुप राहिली काय?
म्हणून मी चुप राहिली. आता तुले गेले जाऊ देतो आणि मग ते म्हणन का नाही मी माहेरी जातो आता, मले म्हणन आई मी आता माहेरी जातो, माझ्या भावाचं लग्न आहे तेव्हा मी बोलन, आताच नाही बोलत काही मी.
अरे अरे बापरे बापरे बिट्टू, ए बिट्टू, अरे ते पडणार रे, पूर्ण शॉर्ट सर्किट होऊन सर्किट होऊन जाणार पूर्ण घरामध्ये. काय बोलावं या मुलाला, काय बोलावं या मुलाला म्हणजे शिव्या देता का वहिनी मा पोराले? लटकू द्या ना, लटकला तर हाईट वाढवते तो. अहो ननदबाई जरा तरी समजून घ्या तुम्ही, ही जागा आहे का हाईट वाढवायची? ते इलेक्ट्रिक लाईट आहे तो, त्याला तो लटकला आहे, तो लाईट तुटून खाली पडून जाणार आणि पूर्ण घरात शॉर्ट सर्किट होऊन जाणार. कसं नाही समजत तुम्हाला? आई तुम्ही पण बसले आहे ना इथे तर हटका ना थोडस त्याला.
अहो ऐकतच नाही तो, राहू दे ना, कायले होऊ दे ना, काय होते तर ऐकतच नाही तर काय बोलून फायदा नाही.
नाही बोलू दे ना आई, बोलू दे वहिनीले, वहिनीचा जीव शांत होऊन जाईल. मा पोराले बोलन तर मा राग मा पोरावर काढते वहिनी.
ननदबाई तसं तुमच्या संग बोलून फायदा नाही. तसं नाही ननदबाई, मी कशाला तुमचा राग करणार आणि त्याचा पण राग करत नाही मी. ए बेटा बिट्टू, मामीची गोष्ट ऐकतो ना बेटा, ये उतर खाली उतर, पहिले अगोदर खाली उतर, ते पडून जाणार बेटा, तुटून जाईन, तुझ्या पायाला लागणार. पडला का बघ, मी म्हणतच होते ना तुला पडशील म्हणून. बिट्टू बिट्टू पडला का रे? बिट्टू उठ रे, उठ बिट्टू. आई आई पाय ना, बिट्टून डोळे लावून दिले ना, पाय ना आई. ताई काय झालं त्याला? मी म्हणतच होते, मी म्हणतच होते, तुम्ही लक्ष ठेवत नाही त्याच्यावर बिलकुल. थांबा मी फोन करते यांना, बोलावते लवकर घरी. मोहिनी तुमच्या ज्यानं झालं, तुमची हटक लागली, तुमची नजर लागली मा पोराले. काय बोलू बाई या बोलाले, काय बोलू बाई या बोलाले, असं करते तसं करते, खराब आहे. इथं नको खेळू, तिथं नको खेळू, तुमच्या ज्यानं पडला तो, तुमच्या ज्यानं पडला तो, घाबरला तुम्हाला आणि पडून गेला मा पोरगं. काय झालं रे बिट्टू? उठ मा, डोळे उघड, डोळे उघड. ननदबाई मी काय केलं, मी तर त्याला उतरवत होते, हळूहळू उतर म्हटलं त्याला.
तू फोन कर बा मनीषा, फोन कर पहिले, अर्जुनने फोन कर, बोला पहिले त्याले.
हो हो आई हो करते.
हॅलो, हा बोल मनीषा, काय झालं? आले का बाईचे सासू सासरे?
नाही नाही अजून यायचेच आहे. बरं मी सहजच फोन केला होता की चला ठेवते.
तर कामावर आहो मी, सहजच फोन केला होता वाली. चल ठेव.
हा केवढी घाबरली होती रे मी. आ तोंडाच्या असं मजाक करा लागते काय?
या या वीन बाई, या या. नमस्कार भाऊ, नमस्कार.
नमस्कार नमस्कार बाई, कुठं गेले भाऊ?
ते गेले वावरात.
बाई उर्मिला नाही दिसून राहिली, कुठं आहे?
आहे ना अंदर आहे, चला ना या या अंदर या.
सासू सासरे आले तरी बाहेर नाही आली का ते? अंदरच बसली आहे काय? का तिले काय वाटलं काय आलं नाही पाहिजे असं वाटलं का तिने बाबा तिच्या माहेरी? आता चाललं जातो परत इथूनच परत दिशी. तरी मी म्हटलं त्यांना काकू की तुमच्या सासू सासरे आले चला. राहू दे, तशीच आहे बाई, तिले नाव मान मर्यादा नाही, नाव मानधन करत नाही आमचा दोघाचाही. हो
नाही नाही तसं नाही बहीण बाई, ते कामात असन म्हणून. चला ना या, तुमची तब्येत नाही बरोबर वाटून राहिली.
हो तापच येते बापा, पलटू पलटू काय करू, हे मस्त बी घाडू दुखते, घाडू दुखते, मस्त बोलावतो आता.
चला अंदर या, अंदर या, चला लवकर अंदर या आणि जास्त बोलत नका जात जा. चला.
हो अरे बाबा चला.
मनीषा स्वयंपाक तयार आहे ना, झालं ना सगळं?
हो सगळं झालं. अगोदर आता चहा करते आणि नंतर मग अर्ध्या तासानं जेवण वाढते. काकू कसं नाही का काकाजी, अगोदर चहा करते.
हो हो बाई, कर कर चहा कर, काही कर.
या भाऊ या बाई चला.
हॅलो बोल, काय म्हणतो? आता सहजच फोन केली काय?
नाही हो सहजच नाही, मी सांगायला फोन केला की आले म्हटलं, ताईचे सासू सासरे आले, आता जमते माले, मी अगोदर चहा करते, नंतर अर्ध्या तासाने त्यांना वाढते, तर तुम्ही अर्ध्या तासात या, ठीक आहे? होईल ना येणं अर्ध्या तासात?
जमते जमते, येतोच मी, अर्ध्या तासात येतोच. ठीक आहे. बाबा आहे का घरी?
नाही बाबा पण घरी नाही, शेतात गेले.
बरं.
आ, आ, बापा बापा बाई, केवढं साजरं लागलं बाई तुमच्या घरी येऊन. असं सुकून वाटलं, असं वाटलं का हे होय बा घर.
सुनबाईनं बातच चहा बनवला, पाणी दिलं, चहाही देऊन दिला, 5 मिनिटातच सगळं. असं पाहिजे, अशी सून पाहिजे घराले. सगळे पाहुण्याचा आवगाव होते, पाहुणे खुश होऊन जाते, आपल्या घराची तरक्की होते.
नाही तर आमची सून आहे बापा, कोणी आलं गेलं घरी तर घंटाभर बाहेर नाही निघत बापा. कोणाला पाणी देत नाही, कोणासाठी चहा बनवत नाही, सारं मलेच करा लागते बापा. लोक टोकतेत, सून कुठं गेली व बाई, सून कुठं गेली व बाई, आ असे टोकतेत बापा लोक. आता काय करा काय करा, सूनबाईले समजतच नाही आमच्यावाल्या एवढं. अशी तुमच्या सुनीवानी समजदार सूनबाई पाहिजे तर इथं घराले घर पण येते. येईन बाई भाऊ काहून माई पोरगी आवगाव करत नाही का? आल्या गेल्याचा मानधन करत नाही, चहा पाणी देत नाही काय? नाही बाई, मी खोटी नाही बोलत बाबा, माझी तब्येत खराब आहे, मी खोटी नाही बोलत. नाही करत उर्मिला, काहीच नाही करत, आल्या गेल्याचं नाही, आमचं नाही, काहीच नाही करत. तिले काय माहित काय झालं तर. पहिले पहिले साजरी करे, हा पहिले साजरी करे, आता आताच नाही करायला पाहत. कोण तिचे कान भरले तर तिच्या मनात काय आलं सांगतही नाही. हा अशी अशी कारनामे करते, बोलत नाही काही नाही. मग बरोबर आहे विनबाई, मग तुमचं बरोबर आहे. तिचे कोणातरी कान भरले असन ना, तिच्या मनात काही असन तुम्ही विचारा तिले, काय झालं बाई, पहिले तर साजरी होती, आता काहून अशी झाली बा, आता काहून नाही करत तू? आता आताही पाहून घ्या, आम्ही काही चालू, आम्ही चहाही झाला, सोनबाईनं तुमच्या चहाही बनवला, चहाही झाला. आणि कुठं आहे आमची सून, कुठं आहे उर्मिला, कुठं आहे? अजून बाहेर दिसलीच नाही, अजून तिचं तोंडच नाही दिसलं, ते घरातल्या घरातच आहे. अशीच करते बाई येन बाई, अशीच करते ती, ती सावी अशी बाहेर नाही निघत, पाहुणे जाईपर्यंत बाहेर नाही निघत. आ ते का पण वा मनीषा. उर्मिला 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 काय करू राहिली वा? हा आमाय आई बाबा काय करत होती? किती वेळचे आले? हा चहाही झाला. मी बिट्टूले झोपून देत होती आई, लय मस्ती आता पडला गिल्ला होता ना तो, झोप म्हटलं त्याला, त्याला झोपून देत होती मी. मला इकडे काय माहित आई बाबा आले म्हणून. बाई उर्मिला आमचा आवाज ऐकली आणि पोराला झोपून दिले धपटून मारून, आमच्यापाशी नाही आला पाहिजे म्हणून. काय झालं असतं, आला तर असता तर येऊ दे ती, आला असता तर किती झालं तर आमचा नातू आहे, तू किती रोखशील त्याला तरी तो आमच्यापाशी येईन. उर्मिला काय म्हणते?
कुठं आहे बाईच्या सासू सासरे? आले म्हणत होती ना मनीषा, गप्पा मारत होती का मा संग, गंमत करत होती? कुठे आहे?
आले ना हो, इकडे बसले आहे ना, तिथूनच विचारून राहिले तर इकडे या समोर.
काही आले आका बाई? हा, लय टाइम झाला वाटते आले तर. मामाजी काही आले म्हणतो. हो बेटा, आता अर्धा घंटा झाला बेटा आलो तो. असं असं ठीक आहे. केलता मध्ये मनीषानं फोन केलता, आले म्हणून, तर मी लगेच आलो. वाट बरं मनीषा, वाट जेवाची वाट.
थांबा ना थोडे, थांबा ना. आकाबाई काय म्हणत आहे?
काय म्हणत आहे आकाबाई, बोला काय म्हणता?
हव उर्मिला, त्याचाच नातू आहे ना तो, आणि त्याच्यापाशी काऊन नाही जाऊ देत तू त्याले? हं? नाही जाऊ देत मी, मग जास्त लाडात येते तो, लाड करतेत ना मग हे पैसे देते त्याले, 5-5 रुपये 10-10 रुपये पैसे देते, मग तो दुकानात जाते कुरकुरे खाते, मग तो बिमार पडते, मग भरणं कोणाला येते आम्हाला? मग हे नेतात का दवाखान्यात? नाही, आम्हीच नेतो दवाखान्यात, पैसा खर्च आमचा होते, म्हणून मी याच्याजवळ जाऊ नाही देत त्याले.
बाई असं कसं, असं चालणार नाही बाई. ते आजी आजोबा आहे, ते प्रेमानं नातवाले पैसे देतेत, हं? मग ते पैशाचा कसा उपयोग करायचा ते तुला शिकवायला पाहिजे बाई बिट्टूले. हं? असं त्याच्या जवळ नाही जाऊ दिले ना शिकन का तो?
हो दादा, मागते तो पैसे, आम्ही प्रेमानं देतो त्याले, तरी म्हणतो बिस्किट खाजो बाबू, असं खाजो, आई जवळ दे असं म्हणतो त्याले. आता तो काय माहित तो कुरकुरा काय खाते तर मग काय माहित आम्हाला. हं?
बाई एक आहे, पैशाचा लाड नाही लावा लेकरायले. तुम्ही काही त्याला खाऊ घेऊन द्या, पण त्याच्याजवळ पैसे नको देत जा, हे बरोबर आहे.
बाई पैसे नाही बी दिले तरी नाही येऊ देते आमच्या जवळ त्याले. आता इथं थांबण्यात फायदा नाही, आता आता ह्या बुडा बुडीले घेऊन ह्या पोराले घेऊन इथून पळालेलंच बरं. आमची तर कधी कदर केली नाही बापा हिनं, आ कधी कदर करत नाही आमची. आता रातच्या रातच्या पोळ्या आम्हाला तेल लावून देते, गरम गरम तर कधी खाऊ घालत नाही आम्हाला. आ दिवाळीचा फराळ कधी देत नाही आम्हाला.
बाई काय असं असं वागवा लागते का सासू सासऱ्याले? आई बाबाच आहे ना ते. हा इथं तर भली ज्ञान सांगत होती बाई तू मा बायकोले, आणि मग तुले नाही समजत तुझे घर सांभाळणं? बाई माझे घर सांभाळायला तू येतो, माझ्या घरचं सगळं तुला समजते, तुझ्या घरचं काहीच नाही समजत का बाई तुले?
दादा हे पाय जास्त नको बोलू. हो येतो तर आई बाबाच्या घरी येतो, त्या घरी नाही येत. आई बाबा चला, तुम्ही काही सामान सुमान आणलंच नाही, चला मी नाही आणलं काही, चला आपल्या घरचा कापूस येतात आहे, इथं आपण काय करून राहिलो सगळेचे सगळे. चला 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 बाबा उठा उठा, आई उठा उठा पटकन चला, जाता जाता दवाखान्यात जाऊ आणि आपल्या घरी होऊ. चल चला, इथं आले तर सगळेचे सगळे. खावाचं आहे का? मा भावाचं लग्न झालेलं आहे का? मा भावाचं लग्न करता का दुबारा? चालले इथं, चला चला चला
बाई बाई जेवण तर करू दे त्याले, बाई जेवण बाकी आहे, जेवण करून जा.
चला चला लवकर चला. ननदबाई जेवण तर करा, मी स्पेशल त्यांच्या आवडीचं बनवलं मी.
बाई बाई
उर्मिला काय आहे हा फालतूगिरी नाटकगिरी करून राहिली फालतूगिरी. हा जेवण नाही करू दे चला चला करून.
अमाय मा पोरग राहिलाच कडे,
हे काही पागल झाली काय गडे हे?
बाई अशी जाऊ नको. हं, काय म्हणन तुझ्या सासू सासरे म्हणन? हं?
हो ना बाई, काय तू त्याले धकात धकात घेऊन चालली वा? काही अक्कल गिक्कल नावाची चीज आहे का नाही त्यामध्ये? का भुसाचा आहे तर भरला सगळा?
आई जाऊ दे मले, दादा चुप राह तू, मी काही काही नाही म्हणत ते लोक. हो जाऊ दे, इथे येऊन माय कुठं करायला आले ते, माय चुगल्या करून राहिले, अशी आहे तशी हाव तशी हाव मी. हा ते मोठे साजरे आहे तर. अरे चला तुम्ही, चला चला, काय आले, चला तिकडे चला, घरी चला, घरी चला ना. चला चला, पनीरची भाजी बनवली मा वहिनीनं, मी बनवून तुमच्यासाठी घरी पनीरची भाजी. चला पनीरचीच भाजी खावायची आहे ना, चला मी बनवून देईन, मी खाऊ घालन तुम्हाला, चला.